ह्या इथे नवीन बस आलेल्या आहेत, त्या बस येऊन 6 महिने 7 महिने झाले, ह्या जशाच्या तशा उभ्या आहेत. याच्या आधीच्या बस 112 का 14 बस आल्या होत्या जवाहरलाल नेहरू योजनेखाली, त्या पण अशाच बस सगळ्या सडवल्या, त्याचे पार्ट्स काढून दुसऱ्या गाड्यांना लावले. तशी परिस्थिती ह्या गाड्यांची होऊ नये म्हणून आम्ही ते जाब विचारायला इथे आलो की ह्या बस चालू होत का नाहीत. तर ह्याचं असं आहे, केंद्राने दिलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरनी आता चालवायला घेतलेले आहेत, त्यांनी आणून ठेवल्या आहेत, पण ह्या गाड्या पासिंग होत नाहीत. काय टेक्निक 6 महिने झाले पासिंग नाही, काही नाही.
6 महिने झाले, 6 महिने.
हा काय म्हणतात टेक्निकल प्रॉब्लेम आहे. ते काही असलं तरी तुमच्या ताब्यात गाड्या आहेत तर तुम्ही हे काम करायला पाहिजे. त्यांनी आमच्याकडे याच्यासाठी बुधवारपर्यंत मुदत मागितली. बुधवारनंतर ह्या गाड्या भंगारमध्ये देण्यासाठी म्हणून आम्ही एक वजनकाटा आणला आहे, त्याची प्रतिकृती म्हणजे लहान त्यांना दिलेली आहे.
आणि दिली त्यांच्या
आणि त्यांना हेही सांगितलं आहे बुधवारनंतर मी मोठा वजनकाटा आणणार, इथेच गाड्यांचं वजन करू, या गाड्या भंगारमध्ये देऊन टाका. दुसरी गोष्ट, इथे आल्यानंतर मी इथे उभे असताना एक रिक्षा आतमध्ये आली, मला संशय आला म्हणून मी माझा एक कार्यकर्ता त्या रिक्षाच्या मागे पाठवला की ही रिक्षा का आली आहे बघा. त्याच्यामध्ये 2 ड्रम आहेत,
3 4
चार ड्रम आहेत.
4 ड्रम आहेत, म्हणजे एवढं डिझेल त्याच्यातून जाणार होतं. त्यांनी मला सांगितलं की हे डिझेल महापालिकेचे जनरेटर्स वगैरे आहेत त्याच्यासाठी जातं. ठीक आहे, मग महापालिकेचं वाहन नाही का ते डिझेल न्यायला? मग रिक्षा कशाला पाठवली? बरं, रिक्षेवाल्याला विचारलं तुला कोणी सांगितलं, तुला भाडं कोण देतं? भाडं कोण देतं याच्यावरती महापालिकेचा माणूस आणि रिक्षेवाला दोघंही माणसं आम्हाला नीट उत्तर देऊ शकले नाहीत.
म्हणजे एवढी मोठी महानगरपालिका आहे, ही स्वतः प्रोसेस करते ना.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे, हे भाडं कायदेशीर देत मला पाहिजे होतं की महापालिका देते, त्याचं आम्हाला चलन पाहिजे होतं.
चलन पाहिजे.
महापालिका याचं भाडं देत नाही, भाडं बाहेरच्या बाहेर दिलं जातं. याचा अर्थ डिझेल चोरी होतं हे सत्य आहे,
चोरी प्रकार आहे सत्य.
100%, 100%.
हा चोरीचा प्रकार आहे. आणि आम्ही आता त्यांना सांगितलं आहे त्यांना नोटिसा पाठवा आणि पोलीस कंप्लेंट करा की इथे डिझेल चोरी होते.
हा डिझेल चोरी
त्या डिझेल हे अधिकृत त्याला परमिशन नाही आहे. रिक्षेमध्ये उद्या काही प्रॉब्लेम झाला तर त्या रिक्षेवाल्याचं काय?
स्फोट झाला.
ई बसेस ह्या आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन उपक्रमामध्ये दाखल झाल्यानंतर ह्या प्रथमतः भारतामध्ये आल्या असल्यामुळे ह्याचं जे भारतातील होमोलोगेशन होतं ते homologation CART Central Institute for Road Transport यांच्यामार्फत बाकी होतं. त्यांनी आपल्याला आत्ताच ते होमोलोगेशन सर्टिफिकेट दिलेलं आहे भारतात ह्या बसेस चालवण्यासाठी आणि त्याच्यानंतर आता रजिस्ट्रेशनची कारवाई चालू आहे. एक बस आपण रजिस्टर केलेली आहे आणि या येत्या 7 दिवसामध्ये उर्वरित बसेस रजिस्ट्रेशन करून शहरातील मार्गावर धावणार आहेत. अवैधरित्या नाही, हे जे वाहन यूज केलं ते अवैध आहे. आपले जे पंपिंग स्टेशन आहेत पाणी पुरवठ्याच्या, त्यांनासाठी सुट्टं डिझेल लागतं. इलेक्ट्रिकचे जे मोठे मोठे सबस्टेशन आहेत त्यांनासुद्धा सुट्टं डिझेल लागतं आणि ते आपल्या पंपावरून देत असतो. त्यांनी जे आज रिक्षा आणली होती ते चुकीचं आहे. महापालिकेचं जे वाहन आहे, आता इथं आपण समोरच बघताय, विद्युत विभागाचं स्वतःचं वाहन घेऊन आलेलं आहे, तर त्यांनी ते आणले तर ते चुकीचं आहे. तर आम्ही त्या जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून त्याबाबत खुलासा मागवणार आहे. पण याच्या बाबतीत हे सबस्टेशन आहेत वॉटर सप्लाय, त्याच्यासाठी हे सुट्टं डिझेल आपण आपल्या पंपावरून देत असतो. आताच संबंधित जे सर्व पदाधिकारी होते त्यांनी आम्हाला याबाबत सूचना केली. तर आमचे जे सुरक्षा अधिकारी आहेत त्यांना मी आत्ताच सांगितलं की ही पाटी समोर जे रोडचं काम चालू आहे त्यावेळेस सर्व भिंत वगैरे तोडली होती, त्यावेळेस काढलेली असेल तर ते काढलेली पाटी परत तिथं लावून टाका, अशा सूचना दिलेल्या आहेत.